नमस्कार बालमित्रांनो, आज आपण कोल्हा आणि करकोचा यांची गोष्ट पाहणार आहोत आणि गोष्ट आवडल्यावर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका जंगलात एक चतुर कोल्हा आणि एक करकोचा राहत होते. दोघांमध्ये चांगली मैत्री होती. एके दिवशी कोल्ह्याने करकोच्याला जेवायला बोलवायचे ठरवले. करकोचा भाऊ, उद्या माझ्या घरी ये, आपण एकत्र स्वादिष्ट भोजन करू, असे कोल्ह्याने आग्रहाने सांगितले. करकोच्याने आनंदाने मान्य केले. दुसऱ्या दिवशी करकोचा कोल्ह्याच्या घरी आला. कोल्ह्याने चविष्ट सूप बनवले होते, पण ते सूप कोल्ह्याने मोठ्या सपाट ताटात ओतून ठेवले. करकोचा आपले लांब टोकदार चोच घेऊन सूप प्यायचा प्रयत्न करू लागला, पण त्याला काहीच खाता आले नाही. दुसरीकडे कोल्हा चटकन सूप चाटत होता आणि करकोच्याकडे पाहून मजा घेत होता. करकोच्याला खूप वाईट वाटले, पण त्याने कोल्ह्याला काहीही बोलले नाही. त्याने मनात ठरवले की याचा धडा कोल्ह्याला शिकवायचा. काही दिवसानंतर करकोच्याने कोल्ह्याला आपल्या घरी जेवायला बोलावले. कोल्हे भाऊ, उद्या माझ्या घरी जेवायला ये, मी तुमच्यासाठी काहीतरी खास बनवतो, असे त्याने सांगितले. कोल्ह्याने आनंदाने निमंत्रण स्वीकारले. दुसऱ्या दिवशी कोल्हा करकोच्याकडे जेवायला गेला. करकोच्याने चविष्ट खीर बनवली होती, पण ती लांबट माठामध्ये म्हणजे सुरईमध्ये ओतली होती. करकोचा आपल्या टोकदार चोचीने खीर खाऊ लागला, पण कोल्ह्याला त्या माठामध्ये आपले तोंड घालता आले नाही. त्याने खूप प्रयत्न केला, पण त्याला काहीच खाता आले नाही. कोल्ह्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने करकोच्याची माफी मागितली आणि यापुढे असा खोडसाळपणा न करण्याचे वचन दिले. करकोच्याने कोल्ह्याला माफ केले आणि दोघे पुन्हा चांगले मित्र झाले. तात्पर्य, आपण दुसऱ्याशी जसे वागतो तसाच प्रतिसाद आपल्यालाही मिळतो. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.